तर हे सगळ्या गोष्टीला जबाबदार सरकार आहे. जर तुम्ही हमीभाव डिक्लेअर करून शेतकऱ्याला जर हमीभाव भेटत नसेल तर त्यांना जायचं कुठं? म्हणजे तुमच्यावर दिसत आहे नाफेडनं खरेदी करायला पाहिजे. ठीक आहे, नाफेडची खरेदी केली तर हे सगळे होईल, ठीक आहे, पण तो त्याची लागत खर्च सुद्धा निघून नाही राहिला. म्हणून शेतकऱ्याले, ठीक आहे, आता आपल्याला मेल्याशिवाय पर्याय नाही आहे बा. आता तुम्ही एक शेतकऱ्याची आत्महत्या वाचली असेल मागं, त्या पोरानं शाळेचे कपडे ड्रेस मागितले होते. ठीक आहे, पोरगं दिवाळीच्या अगोदर घरी आलो होतं, त्याला कपडे ड्रेस नाही भेटले म्हणून पोट्यानं शेतात जाऊन आत्महत्या केली. बाप पोराले, ठीक आहे, पाहायला जाते ना, त्याला पोरानं आत्महत्या केलेली दिसते. त्या बापाला किती वेदना झाल्या असेल. ते पोराची लाश त्या बापानं काढली, त्याच दोरानं, ठीक आहे, त्याच दोरानं आत्महत्या केली. कोण? बापानं. म्हणजे 15-20 मिनिटात दोन दोन आत्महत्या, ठीक आहे, होत आहे. याच्यासारखी लाजीरवाणी गोष्ट नाही. आणि एवढं होऊन सुद्धा हे मुरदाड न्यायालय असा जर निर्णय देते का ज्याले मायबापाची कदर नाही. एका शेतकऱ्यानं आत्महत्या केली, ठीक आहे, त्याची आत्महत्या पाहून त्याच्या बायकोनं आत्महत्या केली. त्या बायकोनं आत्महत्या केल्यावर पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये तिच्या गर्भामध्ये 7 महिन्याचं बाळ होतं. 3 मुलाचे जीव या व्यवस्थेने घेतले.